मग काय चाललंय एकटा जीवाले योगेश भाऊ?
उपास सोडायचा आहे आता.
होय, बर बर बर. काय चाललंय काय नाही? जेवणाची तयारी चालू आहे का?
जेवणाची तयारी चालू आहे, संध्याकाळच्या बेत.
बर बर बर. काय काय बनवलंय जेवायला?
शेवयाची खीर केली, ज्वारीची भाकरी, ह्या ठेसा.
हा, बर, वा वा वा.
ज्याला आवडत नाही त्यांनी मग
हे काय म्हणायचं त्याला? कोंडबळ म्हणते आमच्याकडं.
थापुळ.
आमच्याकडं कोंडबळ. आणि काकडी,
हा,
टमॅटो, हे डबुळे मिरची, आणि इकडं आहे पापड.
वा वा वा.
हे बघा, माझ्या सगळ्यात आवडीचा पापड म्हणलं तर उडदाचा पापड.
म्हणजे तुम्ही पापडच खाणार नसता आता.
होय. <laughs> काय म्हणली?
उडदाचा पापड,
होय
माझ्या सगळ्यात आवडीचं पापडाला म्हटलं आता नुसतं पापडच खाणार का मग?
उडदाचा पापड.
होय.
आणि ही
भजी.
भजी नाही, हा भजीच इथं ही भजी.
म्हणजे बघा, भावाला बहिणीनं उपास सोडायला केलं पदार्थ.
हे बघा,
काय काय केले ते
मला तर काय खाऊ तीच कळना आता.
आता का बघू.
सर्वे थोडं थोडं खायचं.
काय खाऊ तीच कळना.
होय.
झालं ते ताट आता आपली तयार. मी घेते छोटस ताट.
तर या ठिकाणी आता वाढपेनी वाढ केलेली आहे आणि वाढ पूर्ण सगळी झालेली आहे. आता आपल्याला जेवायला सुरुवात करायची. पूजा, तू जेवणार आहे का?
अहो नाही, मी भाकर खाणार आहे.
होय.
आणि इकडे चिवडा बी आहे बरं का, झाकून ठेवलाय.
हो.
माझ्या पुरताच आहे म्हणून झाकून ठेवलाय.
होय.
मला आवडतो ना चिवडा.
हो म्हणलं दादू काय द्यायचं तुला?
बर बर.
यावं जेवायला.
येस, काय खातो? शेवाळ्या.
काकडी.
आणि मला बोलावं गेलं का जेवायला तुम्ही लागा काय?
जेवत असता काय तुम्ही?
मग खाना खाते हम, खाना खाते बाबू.
जेवायचं का तुम्ही? खावा शिळी भाकर मिरचू.
होय, लय आवडीचं आहे माझ्या ती तर. आणि ही राहिली काय हो, शेव राहिली की द्यायची सगळ्यांना?
माझ्यासाठी ठेवली होती. राजा आता ताटात जागा नाही.
जागा नाही का?
बाबा किती गोच भरलंय ताट. ओ किती गोच भरलंय ताट. खावा खायचं एवढं,
आता खावा.
खावा खायचं. अयो
दर्शन आणि यश कशी हसते ते.
मी बी बसू काय असं राहण्यासारखं जेवायला.
पप्पा अयो किती ताट भरलंय, अयो किती ताट भरलंय. तसं नाही असत. अयो किती ताट भरलंय
ऍक्शन करतेत र ते.
उपास असल्यामुळं भरपूर काय जेवायला आहे.
असं.
बर, चला मंडळी,
तर या मित्रांनो जेवायला,
करा जेवायला सुरू.
या जेवायला, या मित्रांनो जेवायला. तर आम्ही आता लागलो उपास सोडायला. रात्रीच्या आता 10 वाजलेत.
हा.
बाहेर गेल्यामुळं उशीर झालता,
तिच्या पोरांना गलास तिकडं गलास पण आणा मग.
मग उपास सोडायला लागलोय. तर या सगळ्याची जेवण झाली का? अरे देवा,
दर्शनला काय झालं? दर्शन काय झालं? दर्शन
दर्शनला उचलून आपटला का काय पापडानं?
अरे त्याला पुस नको की, ह्या कपड्याला पुस, ह्याला ह्याला तुझ्या.
काय झालं? काय
काय झालं दर्शूला?
तो किती आलं काय झालं काय की
पडला असं ताटात मग.
वाकून बघायला लागला तर पडला.
कस काय?
अहो मला हे
हप्त्याचा निसटला व ती काय बघत होता काय की
नाही देत होतं मला.
बरणी केवढी मोठी दिसते ह्याच्यात. शेव घ्या वय, परत म्हणताना दिली नाही शेव.
तर या मित्रांनो जेवायला
तो दुसरा आवाज
काय
तुला दादा सेपरेट ताट दिलंय दादा दर्शू. या मग जेवायला सगळ्यांनी बरं का. आता आम्ही जेवण करायला लागलोय. कशी झाली भाजी ती सांगा योगेश भाऊ.
पहिला घास देवाचा.
जेवायला या मंडळी सगळ्यांनी, या जेवायला.
जेवण किंवा उगाच तुमचं सोमवार आहे त्या दोघांच.
तर या मित्रांनो जेवायला मी खातो पहिल्यांदा शेवायाची खीर.
का हो गं ती का काढून ठेवली?
खीर का खीर खायची शेवट.
खीर खावा की म्हणजे थिरवा चालेल.
हा बघा कसं आहे खीर, खीर खा खीर.
फिर खाल्ली की फिरवा
खीर कशासाठी करते? थिरवायासाठी. तुम्ही लय कडकड करताय.
खीर खावा आणि थिरवा.
चालतंय
मला शेवाळ्या खायच्यात.
मी दर्शवलं देतो.
खीर मग शेवाळ्या.
द्या.
तुमच्याकडे थापोळी काय म्हणतात ह्याला? थापोळी.
हम्म
आमच्यात कोंडबळी म्हणतात ते.
मग मी दर्शनचा एक शब्द असतो हो. आम्ही धपाटा
हम्म पापडावर करते ती एक एक थापोळे, पण भाजून खाण्यापेक्षा हे तळ्याला छान लागतं.
धपाटा भाजून असतो.
मंडळी तुमच्या इकडं त्याला काय म्हणते ते?
नक्की कमेंट करून सांगा.
धपाटे ती बारकी, कोण धपाटे म्हणतं, कोण कापण्या म्हणतं, कोण थापुळ्या म्हणतं.
काठी कुंडगुळी, काठी कुंडगुळी.
आमच्याकडे थापून तव्यात भाजून करतात त्याला धपाटे म्हणते ती. ह्याला आमच्याकडे कोंडबळी म्हणते ती. तुमच्याकडे काय म्हणते ती नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
दिवाळीत असलं केल्यावर काठी कुंडगुळी म्हणते.
कोण काकी पुंगळी
ती चकली चकली न्याला त्याला काठी काठी शेव, काठी कुंडगुळी.
कोंबडी नाही, कोंबडी काटे कोंडबळी, काटे शेव गोल.
कंगळी
आणि असं म्हणते ते की जेवताना लय बोलायचं नसतं,
चांगलं
काकडी टोमॅटो
का
हा घास कमी जातो.
काय
<laughs> म्हणजे घास कमी जातोय म्हणून बोलायचं.
पातळ मग जाड
काट कंगळी कंगळी काठी कंगळी.
काकी कंडळी
पापड बघा कसं लागतं.
मस्त लागतंय.
यात लसूण आणि हिरवी मिरच्या टाकल्या.
ही वेगळाच आहे, ही वेगळाच आहे.
घरगुती केलेला.
बादची की
मिशनीवर केलेला आहे
काय
पापड.
मला पण लय उडदाचा पापड लय आवडतात बरं का.
हे चव लागते की.
मला बी नाही आवडत.
आवडतात
मला बी वरण भात लोणचं पापड.
लोणचं पापड मला तर लय लोणचं आवडतंय खोकल्याला.
हम्म. कुणाला?
खोकल्या
टाकलेला. हा
योगेश भाऊचं एवढंच एक कारण असतं. आणि मीठ तर योगेश भाऊला कशात बी लागतं.
खावा का हो खीर
खाऊ की खीर, खाऊ की थोड्या वेळा.
चांगला असतो. पहिला अंदा घास त्याचा खायचा असतो उपासवाल्यांना गोडाचा.
काय म्हणतो
वादची
तर मंडळी तुमची झाली का जेवण?
आणि
आता ह्यांच्या हाताची आणि तोंडाची लागली ती भांडणं दोघांच्या.
जेवण करताना टमाटो काकडी खायचे, त्यांना पचन होतं.
होय का?
मी नुसतं काकडी खाते.
आणि टमाटोनं रक्त वाढतं, शरीराला चांगलं असतं.
नाही टमाटर.
असं आहे का?
मिरची कसं लागतंय वा पाणी?
पाणी.
टमाटर खाल्ल्यावर फिट होतं.
हं?
आणि मंडळी, योगेश भाऊला तिखट थोडं सुद्धा चालत नाही बरं का. लय वाकडा आहे.
तरी ढोबळी मिरचीत मी एवढीच चटणी टाकली.
तिखटाचा त्यांचं लय वाकडा आहे मैंदळ.
आज जमून आलं तर त्याच्यामुळं काय किचनमध्ये आलं नाही, तर मी आपलं थोडीशी चटणी टाकली, नाहीतर त्यांच्या मनानं ते टाकतात, भाजी करतात.
आज काय झालं, फोन आला तर फोनवरच बोलत बसलो देवळातलं.
नाही, लांबचा प्रवास केलता त्यामुळे.
म्हणजे आज आचार्य किचन मध्ये आलं नाही तर म्हणायचं.
आचार्य.
दुसरं काय नाही, भाजीसाठी आमच्याकडं.
आणि मित्रांनो, आम्ही आज गेलतो पंढरपूरला दर्शनासाठी. तर नामदेव पारीचं दर्शन झालं, एकादशीला जाणं झालं नाही, तिथे गेलतो आज, त्याच्यामुळं थकून कंटाळून आला आहे का नाही गाडीवर.
हम्म.
तुमचं बरं आहे बाबा, तुम्ही कधी बी जाता पंढरपूरला.
परवा दिवशी एखादी झाली तरी मरणाची गर्दी का नाही हो? लय गर्दी.
गर्दी असते, बारमाही गर्दी असते पंढरपुरात.
आणि त्यात गणपती येतो ना, त्याच्यामुळे जास्तच गर्दी.
कशी झाली हो भाजी?
भाजी मस्त झाली.
छान झाली.
आणि मिरचू
मिरचू झणझणीत झाले.
खतरनाक
हम्म.
मी अजून खाल्लंच नाही,
खावा बी नका तुम्ही.
नुसतं कालवलं मीठ टाकून.
टिकून खावा मिरचू तुम्ही.
काय?
मिरचू
छान लागतोय, पण मिरच्या तसल्या त्या हिरव्या गार असतात ते काय हिरव्या.
मला भाकर, मला भाकर.
अहो जाड मिरची त्या.
डुबळी मिरच्या, डुबळे डुबळे.
दादा ना काकड्या किती घेतल्या.
10.
खाते तुझे ककडे दादा, नीट चावून खा.
10तल्या 2. हो.
टमाटो आणि काकडी खायला चांगलं,
त्रबड त्रंबडा तो.
दर्शनाला त्या ताटात का घेतलंय का मज्जाने
त्याला आवडतं तिथं.
त्याला बारकच असतं. ते म्हणत होता पप्पा एका ताटात जेवू आपण, एवढं एवढंच ताट.
त्या?
हम्म. त्याला माझ्या ताटात जेवायला आवडतं.
होय,
झोपायला लागली होती आज. दिवसा झोपली नाही ती का?
झोपलो होतो मी.
मग आता दोघं बी झोपायला लागली होती.
कुठलं झोपते त्या?
मला झोप नाही लागली.
आता उद्या बी शाळेला सुट्टी आहे.
हा.
सलग 4 दिवस झाला पोरांना सुट्टी आहे. दुसरा शनिवार, रविवार, सोमवारी इतकं काय होतं.
आज ईद मिलन.
आणि आता उद्याच्याला तर अनंत चतुर्थी.
हा, गणपती विसर्जनाची सुट्टी.
दर्शन तर म्हणत होता,
गणपती विसर्जनाची सगळी सुट्टी असेल का महाराष्ट्र ह्याला सुट्टी असेल, बँकेला सुद्धा.
सगळ्याला.
दर्शन तर म्हणत होता आम्हाला 10 दिवस सुट्टी आहे. मला काय राव.
10 दिवस कोणी सुट्टी ठेवली होती मला?
शेरगावात असते ना 10 दिवस गणपती सुट्ट्या असते ना.
आपल्याला नसेल.
नाताळाची सुट्टी असते, आम्हाला एकच दिवस असायची.
चला तर मंडळी, मग आम्ही जेवण करतो, तुम्ही सुद्धा जेवण करून घ्या. सर्वांना शुभरात्री.
जेवण करा, सगळ्याला गुड नाईट.
Good night.
चला, बाय बाय.
बाय.
आमचा जेवणाचा प्रोग्राम कसा झाला नक्की आम्हाला सांगा.
कमेंट करून सांगा.
आणि ह्याला मात्र नक्की तुमच्याकडे काय म्हणते ते सांगा.
हम्म.
आमचं भाऊ म्हणते गरा, मला कमेंट येते गरा.